नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुळशीची वाळलेली काडी घरात या ठिकाणी ठेवल्याने मुलांची, पतीची प्रगती होते आणि घरामध्ये लक्ष्मी नेहमी वास्तव्य करते. बघा, असं मानलं जातं की ज्या घरामध्ये तुळशीचं रोप आहे, वृंदावन आहे, त्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे, त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची नेहमी कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेची स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की ज्यांच्या घरी असे तुळस त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. मैत्रिणींनो, तुळशीच्या एका काडीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता त्याचा हा प्रभावी उपाय आज आपण करणार आहोत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर मैत्रिणींनो बघा, आता आपण पाहूयात की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे ते. तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, तसंच दररोज नित्यनियमाने तिची पूजासुद्धा करतो, तुळशीजवळ दिवा लावतो. तसंच कितीही तिची काळजी घेतली तर कधी कधी आपल्याला काय होतं बघा, अंगणातील तुळस ही सुकून जाते आपल्या किंवा कोरडी पडते. तर अशा वेळी आपण काय करायचं, त्या ठिकाणी नवीन तुळशीचं रोप आणून लावायचं आहे. आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्या वरच फक्त तुळशीच्या काड्या सुकल्या असतील, कोरड्या झाल्या असतील, तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झालं तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जन करायची नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. आता या तुळशीच्या वाळलेल्या ज्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये परत सुकवून चांगल्या घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे.
तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डबीमध्ये आपण भरून ठेवायची आहे आणि सकाळी दररोज नित्यनियमाने देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असतेच, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर जी आहे ती आपण करून घेतलेली आहे. तर या भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला आणि बाळकृष्ण आपल्या दररोज देवपूजा करताना असतात बघा, तर बाळकृष्णांना असं भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, त्यांना लावायची आहे. तुळशी माता भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना या तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील कृपा आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्या घराची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकारसुद्धा करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीचा तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावू शकता. यामुळं आपले मन शांत राहतं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो. आपलं मन एकाग्र होतं, आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल तर ती तुमच्या कुटुंबामधील काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करायचा आहे आणि त्याला ग्रहण करायचं आहे. त्यांना तुम्ही नक्कीच याचा फायदा होतो बघा. यामुळं आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल तर काही अडचणी असतील तर शरीराच्या कोणत्याही भागामध्ये काहीही त्रास होत असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळं निघून जातो. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा जी कोणती नकारात्मकता असते, दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेलं असेल तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळं आपल्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाणार आहे आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पाने आणि तुळशीच्या 2 ते 3 वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल आणि तुमचं जे काही शारीरिक आजार आहेत तर ते त्यामुळं दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, प्रयत्न करत असता, तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल किंवा काहीही कुटुंबावर सतत अडचणी विघ्न येत असतील तर आपल्या तुळशीची 3 ते 4 पानं घ्यायची आहेत, तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्याच्या नंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुळशीचं छोटंसं एक रोप लावायचं आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला नेहमीच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असतो बघा. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमितपणे तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे. तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर प्रत्येक शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो बघा, शुक्रवार, तर प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायचे आहेत आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायचे आहे. माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर यामुळे सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धनधान्यानं नेहमी भरलेलं असावं यासाठी लाल रंगाचं वस्त्र घ्या आणि हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता बघा, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे 4 ते 5 तुळशीच्या काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे माता लक्ष्मी समोर ठेवून याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर या तुळशीच्या काड्यांसोबत 2 अखंड लवंग देखील ठेवायच्या आहेत. त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत, आपल्या घरात भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्याची पोटली बनवून घ्यायची आहे. तुम्ही ती पोटली तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता, म्हणजे तिजोरीत वगैरे किंवा गल्ल्यामध्ये, व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ज्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या असतात बघा, सुकलेल्या काड्या असतात, त्या टाकल्या तरी चालतात. त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील त्याचं विसर्जन करू शकता. कारण तुळशी माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळं त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य त्या ठिकाणी विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असो, त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या काड्यांचा, तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद नेहमी राहावं यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ऐश्वर्यामध्ये वाढ करायची आहे. तसंच तुळशीची वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील. तर मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.